नमस्कार, KD Chaudhari Dalimb Yard Pune येथून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. शेतकऱ्यांशी आपण चर्चा करणार आहोत. वारंवार शेतकरी रिपीट रिपीट या ठिकाणी येत आहेत, माल घेऊन विश्वासानं माल घेऊन येत आहेत आणि आज आपण त्यांच्या तोंडून त्यांच्या अभिप्राय आपण ऐकणार आहोत. प्रथमतः तुमचं नाव सांगा.
माझं नाव मारुती मच्छिंद्र हजारे, राहणार नांदण, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर.
तुम्ही बरेच वर्ष, किती वर्षापासून येत आहे इथं?
हे दुसरं वर्ष.
दुसरं वर्ष. मागच्या वर्षी जी काही तुम्हाला आमच्याकडनं सेवा मिळाली आणि ह्या वर्षी तुम्ही आता साधारणतः किती वेळ यायची या वर्षी, तर काय वाटलं तुम्हाला एकंदरीत पूर्ण संपूर्ण मार्केटबद्दल?
हम्म, हम्म. ही चौथी वेळ आहे. हो. म्हणजे एक चांगलं वाटलं.
तुम्ही यूट्यूब चॅनल पाहता का?
हो.
हा, त्याच्यावरती ज्या काही व्हिडिओ येतात, माहिती दिली जाते, त्याचा तुम्हाला उपयोग होतो का?
चांगल्या प्रकारे उपयोग होतो. म्हणजे बाजाराची माहिती भेटते, मार्केटची माहिती मिळते, आज कसा गेला, उद्या कसा जातोय.
उपयोग होतो.
म्हणजे आपल्या मालाची क्वालिटी पण आणि दुसऱ्या मालाची क्वालिटी पण यात कम्पॅरिझन करता येतं. म्हणजे आपला माल कुठपर्यंत चालू शकतो हे पण समजू शकतं ना.
करतायत. म्हणजे यूट्यूबवरती जे पाहता आणि इथं आल्याच्या नंतर प्रत्यक्षात काय डिफरन्स काय दोन्हीमध्ये काय वाटतो?
काय डिफरन्स तर वाटतच नाही. म्हणजे
म्हणजे अधिकच चांगलं तुम्हाला या ठिकाणी आलं तर
तुमच्या यूट्यूब चॅनलचा हा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा होण्याचं म्हणजे चांगलं काम आहे.
आता तुम्ही गडबड करत होता जायची घरी, तर कशामुळे गडबड करत होता तुम्ही घरी जायची आता?
हो, कारण की आता दुसऱ्या ट्रिपला उशीर होणार आहे म्हणून.
म्हणजे तुम्हाला आजचा माल समाधानकारक तुम्हाला विक्री झाली आणि त्यानंतर तुम्हाला परत घरी जायला माघारी यायचंय, आतुरता लागली कधी माल घेऊन येईल आणि कधी मी माल विकल.
हो, माघारी यायचंय, वापस यायचंय मला. हो, मार्केटमध्ये केव्हा माल येईल?
बरोबर आहे, कारण की वातावरण पण थोडंसं पावसाचं असल्या कारणानं शेतकरी पण थोडा आतपल होतोय. त्या ठिकाणी निचऱ्याची रानं आहेत, त्या ठिकाणी अडचणी येत नाही, कमी प्रमाणात अडचणी येतात, परंतु ज्या ठिकाणी पाऊस जास्त प्रमाणात होतो, सातत्याने होतो, काम करायला थोडी अडचण येतात, स्प्रेइंगसाठी ट्रॅक्टर चालत नाही आहेत, पाणी साचलंय, आर्द्रता वाढतीये, टेम्परेचर बागेतलं जमिनीचं टेम्परेचर पूर्ण बागेत शेतकऱ्याला माल पुसून आणावं लागतोय, औषध मारून मारून त्याच्यावर थर थर निर्माण झालाय.
कालचा माल तर पुसून आणला होता आम्ही. हा, हा. हम्म.
बरोबर. तर आता एकंदरीत तुम्ही समाधानी आज वाटले, कसं रेट वाटले काय काल आज
हम्म.
येस, समाधान.
एकदम समाधानी. तुमच्या शेजारी हे आहेत, त्यांचं नाव?
अशोक रामकिशन मोरे.
तुम्ही शेतकरी आहात का?
दोन्ही बी शेतकरी आहे आणि ड्रायव्हर बी आहे.
शेतकरी आहेत. अरे वा, म्हणजे चांगली पण माणसं आहेत आणि जे शेतकरी आहेत खऱ्या अर्थानं त्यांना व्यथा माहिती आहेत की शेतकऱ्यांच्या अडचणी काय आहेत, किती कष्ट आहेत, किती काय गोष्टी ना सामोरं जावं लागते, संकटांना दोन हात करून आपल्याला माल पिकवावा लागतोय.
हम्म.
हे करत असताना बाकीच्यांच्या मित्रमंडळी असतील किंवा गावातली मंडळी असतील किंवा आजूबाजूचे शेतकरी आहेत त्यांना सुद्धा चांगला न्याय मिळावा आणि त्यांचा माल चांगल्या ठिकाणी जाऊन चांगला चांगला न्याय त्यांना मिळावा या दृष्टिकोनात तुम्ही आज इथं आलेला आहात.
हो,
परंतु तुमचा अभिप्राय सांगा की तुम्हाला कसं वाटलं?
कारण आता मी ड्रायव्हर असल्यामुळं बरेचसे मार्केट मी माझे फिरण्यात येतं.
बर.
तर मार्केटिंगमध्ये असं परिस्थिती होती की काही ठिकाणी 2 कॅरेट 4 कॅरेटचा भाव जास्त वाढीव दिला जातो, बाकीच्या वक्कलमध्ये मारलं जातं, त्याच्यामध्ये क्वालिटीमध्ये फरक पडतो.
हं, हं.
जर सर्वसाधारण अख्ख्या पट्टीची सरासरी काढली तर इथं पट्टी सरासरी वाढली जाते.
अच्छा.
मग त्यामुळं शेतकऱ्यांसाठी फायद्यासाठी एक नंबर KD चौधरीकडे माल आणणे हे एक नंबर योग्य मला म्हणजे माझ्याबद्दल असं वाटतं.
अच्छा.
कारण सरासरी जर आपली वाढत असेल तर आपला फायदा होतो ना त्यापासून.
हं, हं, हं.
नुसतं मार्केटिंगचं आता सोलापूर साईडला गेलं, त्यांनी 210 रुपयापर्यंतच्या पट्ट्या दाखवल्या.
अन्य मार्केट. हं,
तर त्यांची पट्टी आणि हीच पट्टी आपण जर हातात घेतली, त्यांच्या वजनाची आणि ह्याची तफावत काढली तर आपली लेवल जास्त वाढते.
हं. म्हणजे तुम्हाला तुमच्या मालाचं तर पैसे करून घेत असताना स्वतःच्या बुद्धीचा किंवा स्वतःच्या जे काही अनुभवाचा तुम्ही इतरांना पण फायदा करून देता. ही खरं तरच कौतुकास्पद बाब आहे की आपल्याबरोबर इतरांचंही चांगला हवा आणि सोबत आपलाही देव चांगलं करत असतो.
हां.
म्हणजे एक भूल थापांना कुठल्याही न बळी पडता 1 कॅरेट 2 कॅरेटचा रेट काय भरमसाठ काढला जातो, त्याच्याकडे न पाहता आपला माल काय, आपला क्वालिटी काय हे एकदा मोकळे होऊन मार्केटला पाहणे आणि त्याच्यानंतर आपलं सरासरी ॲव्हरेज काय येत आहे ते पाहणं हे गरजेचं आहे, कारण की शेतकऱ्यांचा त्याच्यामध्ये जास्त फायदा आहे.
हां, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तेवढा.
मुद्दा मुद्दा तुम्हाला वाटला या ठिकाणी आल्यानंतर एकंदरीत सगळ्या सुखसुविधा ज्या काय आहेत तुम्हाला इथं देण्यात आल्या त्याबद्दल तुम्हाला काय अडचण निर्माण झाल्या किंवा तुम्हाला काय एखादी गोष्ट इथं चुकीची वाटते असं काय वाटतं ज्यात बदल करावा?
काहीच नाही, उलटा भारी सिस्टीम वाटती.
तरी बाकी समाधानी आहात तुम्ही?
एक समाधानी.
ठीक आहे, धन्यवाद.